स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि आज आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आता गुरुपौर्णिमेची माझी पूजा तुम्हाला दाखवते मी कशी केली तर आणि आज काय केलं, तुम्ही काय काय केलं नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि गुरुपौर्णिमेला तर आज मी काय स्वयंपाक केला ते तुमच्याशी शेअर करते. आणि बरेच जण पुरण करतात, कोणी काही, तर मी तर खीरच करत असते प पौर्णिमेला. आमच्या घरी खीर खूप आवडते मुलांना पण. आणि सगळे मुलं जेवण सगळ्यांचे झाले होते, हे बाहेरगावी गेले होते त्यामुळं हे नव्हते आज घरी. सगळ्यांचे जेवण झाले, आता माझंच जेवण बाकी होतं. आता मी पण जेवण करायला बसते. आणि
One hour later.
सगळीकडे काल Nagpurच्या पावसाची चर्चा भरपूर होती. खूप पाऊस झाला म्हणून, तर खरंच खूप पाऊस झाला इकडे. अक्षरशः जिकडं माझा पुतण्या राहतो तिथे तर अक्षरशः घरामध्ये टोंगडा एवढं पाणीसुद्धा लोकांच्या घरात गेलं. आणि सगळे काय झालं, इथं रस्त्याचे कामं चालू आहे, त्याच्यामुळे काय झाले काही काही ठिकाणी गटर जे असतात ते पाणी जास्त पावसामुळं काही बुजले, त्याच्यामुळं मग ते पाणी जे लोकांच्या घरामध्ये गेलं. खूप पाण्यामुळे नुकसान पण झालं आणि सगळ्यात जास्त नुकसान होतं तर मिडल क्लास लोकांचं या पावसामुळं. आणि व्यवस्थित गटर लाईन साफ केल्या नव्हत्या त्याच्यामुळं झालं असेल का माहीत नाही, पण खूप लोकांच्या घरामध्ये पाणी काल गेलं. आणि ते म्हणजे चांगलं पाणी नव्हतं. नागनदी आहे आमच्या Nagpurला जी, त्याचं पाणी ओव्हरफ्लो झालं होतं आणि ते घरात सगळ्या लोकांच्या गेलं. बऱ्याचशा लोकांचं खूप खूप नुकसान झालं आहे. काही काही तर गोडाऊन अक्षरशः पाण्याने असे भरलेले होते. आता गोडाऊनमध्ये तुम्ही समजू शकता, आता माल येतो तिथे कोणाचा, माझा पुतण्या सांगत होता एकाचा तर म्हणजे पूर्ण दीड दोन लाखाचा माल होता, त्याच्यात लग्नाचे शालू होते, सगळं होतं. तो माल पूर्ण असा ओला झालेला होता, खराब झालेला माल होता. तर त्यामुळे खूप लोकांचं नुकसानसुद्धा झालं कालच्या पावसाने. तर तुमच्याकडे पाऊस आहे का? आमच्याकडला पाऊस आहे तर सगळ्यांनाच परेशान करून ठेवलं. आणि त्याच्यात विजा इतक्या कडकड करत होत्या ना, म्हणजे भीती वाटते ना जास्त विजा. जसं मागं आमच्या Nagpurला एक मुलगी छोटीच होती, ती बाहेर अशीच पाऊस आला म्हणून खेळायला गेली आणि तिच्या अंगावरच वीज पडली होती. तर ह्या घटना पावसाळ्यामध्ये होतात, त्याच्यामुळं पावसाशी आणि आगीशी या दोन गोष्टीची कधीच खेळू नका.
जर अर्जंट नसन तर अशाच्यात बिलकुल जाऊ नका. अर्जंट असेल तरी जाऊ नका, कारण कसं राहते ना, पावसाचा काहीच भरोसा नसतो जर असं पाऊस चालू असेल. काल Nagpurच्या शाळा आणि ट्युशन सगळंच बंद होतं. सानंद कबीरला काल सुट्टी सांगितली, शाळा पण नव्हती त्याची, कारण का पाऊसच तसा होता. तर तुमच्याकडे होता का असा पाऊस जसा आमच्याकडे होता? आणि आजची गुरुपौर्णिमाची प माझी पूजा तुम्हाला कशी वाटली ते सांगा. प्रत्येकाचा गुरु वेगळा असतो, पण कोण कोणाचा पण गुरु असतो, जसं आपलं आपलं दैवत वेगळं असतं, जो आपण प्रत्येकाची विचारसरणी वेगळी असते, प्रत्येकाचा गुरु वेगळा असतो. पण कोणताही गुरु असो, मार्ग हा नेहमी चांगलाच सांगत असतो. गुरु हा आपला मार्गदाता असतो, त्याच्यामुळं आणि मार्गदाता हा आपला आपले आईवडील असतात. आईवडिलानंतर आपले गुरु, जे जे आपल्याला बरंच आपल्या आयुष्यामध्ये ज्यांनी प्रगती घडवली, बऱ्याचशा गोष्टी ज्यांच्यामुळं आपलं आज आयुष्य चांगलं झालं, त्याच्यानंतर आपले ते गुरु. तर माझी पूजा तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि पावसाचे खरंच पावसाची म्हणतो ना आपण कधीच, बरेच जण पावसाळ्यामध्ये रील्स बनवायला जातात. आमच्याकडे पण भरपूर असे ठिकाण आहे, पण रील बनवताना एवढं भान नसते का पानाच पाण्याचा प्रवाह तुमच्याकडे कशा कशा दिशेने येईन हे सांगता येत नाही. कारण का जर जोरानं पाऊस चालू असेल तर काहीच सांगता येत नाही. त्याच्यामुळे पावसा पावसाळ्यात पावसाशी खेळ खेळू नका. त्याच्या त्याची जे एन्जॉय करायचं असते ते लिमिटमध्येच करा. जास्त कराल तर मग तुमचा जीव धोक्यात यायलासुद्धा वेळ लागत नाही. आणि बरेच जण जातात, पण मला भीती लागते म्हणून मी जात नाही धरणावर तिथे अशी रील्स काढायला. मला नक्की सांगाल. आणि बऱ्याच जणांनी कालच्या व्हिडिओमध्ये मला म्हटलं होतं, ताई ती अंगठी किती ग्रॅमची झाली, तर जास्त नाही आहे, दोन सव्वा दोन ग्रॅमचीच अंगठी होती आणि मला त्याच बजेटमध्ये बसवायची होती ज्या जेवढी माझी बिशी आहे म्हणून. आणि जे बाकीचं होतं ते माझ्या मैत्रिणीचं होतं, माझं नव्हतं. म्हणून तुम्ही जेव्हा ब्लॉग पूर्ण पाहता ना, तुम्हाला पूर्ण माहिती मी ब्लॉगमध्ये सांगितली होती. नसन तुम्हाला कळली तर तुम्ही अर्धवट ब्लॉग बघितला असेल म्हणून. तर जर ज्यांना ब्लॉग पूर्ण बघायचा असेल तर त्याच्यात जाऊन बघा, तुम्हाला डिटेल तिथे सांगितलेलं आहे. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.